आपण सध्या चिकलठाण्यात आहोत. महानगरपालिकेची कारवाई झालेली दिसून येत आहे. इथे जवळपास 100 फुटापर्यंत एरिया क्लिअर करण्याची यांना सूचना देण्यात आलेली होती. हे बघा, आता इथं कारवाई चालू असलेली दिसून येत आहे. चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर.
इकडे पत्र काढू राहिले.
हे काय पत्र काढण्यात येत आहे. काही लोकांच्या रोजीरोटीचा प्रश्न होता, आजच त्यांच्या वैयक्तिक जीवनावर घाला घालण्यात आलेला आहे. पालिका हे नवीन यंत्रणा मागवण्यात आलेली आहे. तर ही गंदे अंडे हॉर्न वाजवताना दिसत आहे. अजूनही बरेच
यंत्रणा दाखवायची.
पुढे यंत्रणा दिसत आहे.
हे पाय गाड्या.
हायवा हायवा 1 2 3, समोर JCB, त्याच्यानंतर छोटे छोटे टिप्पर, बरीच आणखीन
इकडे
हे बघ, महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर, पोलिसांच्या गाड्या, SDM, सगळ्या गोष्टी इथं. आता बसमुळं आपल्याला दिसणार नाही, नाही तर खूप मोठी यंत्रणा हे बघा इथं दिसतंय आपल्याला.
एवढं
एवढ्या JCB.
माल राहते.
हे बघा, इथे काम सुरू करण्यात आलेलं आहे. गर्दीमुळे भांडणं होताना दिसत आहे. इथे दंगल नियंत्रक पथक आलेलं आहे. म्हणजे खूप एरिया असं जमीनदोस्त करण्यात येत आहे, जेणेकरून रहदारीला अडचण येणार नाही यानंतर.
चला, आता इथं समोर सूचना देत आहे दंगल नियंत्रक पथक की तुम्ही तुमचं खाली करून घ्या बाबा.